नमस्कार, Hasti's Kokani Kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत खारे शेंगदाणे, जे चौपाटीवर आपण वेळ घालवण्यासाठी म्हणून घेत असतो. तर याप्रमाणे तुम्हाला हे शेंगदाणे मिळतात. हे शेंगदाणे तुम्ही घरच्या घरी करा, खूप सुंदर होतात, चवदारी होतात आणि कुरकुरीत देखील होतात. तर खारे शेंगदाणे करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे, सोलापुरी शेंगदाणे घ्यायचे. मला मिळाले नाहीत म्हणून मी घरचे शेंगदाणे घेतलेले आहेत, पण शक्यतो सोलापुरी शेंगदाणे घ्या जर कुठे तुम्हाला मिळाले तर. आता हे शेंगदाणे आपण एका टोपामध्ये घेऊया. आता यामध्ये आपल्याला बुडेल इतकं पाणी घालायचंय. मी इथे गरम पाणी घालत आहे कारण हे शेंगदाणे लवकर मला शिजून घ्यायचे, माझी वेळ खूप कमी आहे. तर बुडेल इतकं आपण पाणी घातलेलं आहे. आता गॅसवर ठेवूया. तर गॅसची आत मोठी करून आपल्याला हे पातेलं यावरती ठेवायचंय. तर आता आपण इथे एक वाटी शेंगदाणे घेतले म्हणून यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला भरून मीठ घ्यायचंय. आता याला एक उकळी येऊ द्या, मग तुम्हाला दाखवते काय करायचं पुढे. तर आता इथे एक मोठी उकळी आलेली आहे. आधीमध्ये आपल्याला असं हे वरखाली करून ढवळून घ्यायचंय. हे शेंगदाणे थोडे फुलताना तुम्हाला दिसून येतील. चांगले फुलले की नंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पाच मिनिटं तरी कमीत कमी लागतात हे शिजायला. जास्त पूर्णपणे शिजवायचे नाहीयेत आपल्याला, अर्धे शिजवायचे. तर आता इथे पाच मिनिटं झालेले आहेत, गॅस बंद करूया. शेंगदाणे आपले शिजलेले आहेत, याची साल देखील निघत आहे, हे बघा. बंद करायचंय. आता एका गाळणीमध्ये शेंगदाणे घेऊन पूर्ण पाणी काढून टाका. तर शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत, याचं पूर्ण पाणी गेलं पाहिजे. तर वर खाली करून घ्या शेंगदाणे आणि पूर्ण पाणी काढून घ्या. तर एक मिनिटभर आपल्याला गाळणीमध्येच ठेवायचंय पूर्ण पाणी जाईपर्यंत. तर पाणी आता इथे पूर्ण निघालेलं आहे. आता इथे एक ताट घ्यायचंय, त्यावरती कॉटनचा कपडा घालायचा आहे आणि शेंगदाणे यावरती टाकायचे आणि पंख्याखाली पंधरा मिनिटं तरी सुकवून घ्यायचे, पूर्णपणे पाणी गेलं पाहिजे. तर आपले शेंगदाणे कोरडे होत आहेत तोपर्यंत आपण इथे मीठ भाजायला घेऊया. तर इथे मी एक वाटी मीठ घेतलेलं आहे, हे माझं आधीचं मीठ आहे, दोन तीनदा तरी याचा मी वापर केलेला आहे. आता मोठ्या आचेवरती हे गरम करून घेऊया. तर मीठ इथे आता गरम झालेलं आहे, गॅसची आच कमी करायची आणि हे कोरडे झालेले शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला भाजत राहायचे. हे भाजताना आपल्याला सात आठ मिनिटं तरी लागतात. ह्याची साल सुटायला लागली तर मग आपले शेंगदाणे भाजले असे समजायचं. सुरुवातीलाही तुम्हाला मीठ असं लागलेलं दिसतंय, पण हळूहळू हे सुटायला लागेल.
हे शेंगदाणे खरं म्हणजे वाळूमध्ये भाजतात, पण आपल्याकडे आता वाळू नसेल तर काय करायचं म्हणून हे मिठामध्ये भाजायचे. मिठामध्ये छान भाजले जातात. आणि अगदी सात आठ मिनिटं तुम्ही अगदी गॅस मंद पण ठेवू नका, मध्ये मध्ये गॅस मोठी करा, जशी मी मोठी करत आहे, कारण तापमान आता इथे थोडं कमी झालेलं आहे मिठाचं, म्हणून मी आग इथे मोठी करून आता भाजत आहे. जसं तापमान वाढेल तेव्हा परत तुम्ही कमी करा गॅस. आता इथे बघा दहा मिनिटं झालेले आहेत. दहा मिनिटानंतर शेंगदाणे छान असे फुटू लागलेले आहेत. आपले शेंगदाणे झालेले आहेत. आता गॅस इथे बंद करायचा आहे. आता एक झारा घ्यायचा आहे याप्रमाणे, म्हणजे यामध्ये जे मीठ आहे ना हे पूर्णपणे खाली उतरेल आणि असं चांगलं हलवूनच तुम्हाला हे शेंगदाणे आता आखडून घ्यायचे. बघा किती छान असं कुरकुरीत आवाज येतोय. थंड झाल्यानंतर अजून कुरकुरीत होतात. आता हे मीठ पूर्ण थंड झालं की चांगलं चाळून एका बरणीत ठेवून द्या. आणि हे शेंगदाणे लगेच खायला घेऊ नका, थोडेसे थंड झाले की नंतरच खा, खूप छान होतात आणि लागतात ही टेस्टी. तर इथे आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत, छान असा कुरकुरीत असा आवाज येतोय बघा, छान भाजले गेले ते बघा, याप्रमाणे भाजले गेले पाहिजे. तर हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कसा वाटला तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.